महिला वन डे वर्ल्ड कपच्या सेमीफायनलमध्ये जागा मिळवण्यासाठी कसं असेल टीमांचं समीकरण, कोणाला किती सामने जिंकावे लागतील, सर्व टीमांचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर वुमन्स वन डे वर्ल्ड cup 2025 स्पर्धेतील साखळी फेरीतील सामने सुरू आहेत. प्रत्येक सामन्यानंतर उपांत्य फेरीचं गणित बदलताना दिसत आहे. सध्याची गुणतालिका पाहिली तर ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि भारत हे संघ सेमीफायनल फेरीच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. तर पण हे चित्र कधीही बदलू शकतं, कारण अद्याप कोणत्याही संघाचं काहीही ठरलेलं नाही. या स्पर्धेच्या एकूण 8 संघ खेळत आहेत आणि साखळी फेरीत प्रत्येक संघ एकूण 7 सामने खेळणार आहे. त्यामुळे काही संघांनी 4 तर काही संघांनी 3 सामने खेळले आहेत. त्यामुळे आता या स्पर्धेत चुरस वाढणार आहे. ऑस्ट्रेलिया या स्पर्धेत 7 गुणांसह आघाडीवर आहे. ऑस्ट्रेलियाने आतापर्यंत 4 सामने खेळले असून 3 सामन्यात विजय तर एक सामना पावसामुळे ड्रॉ झाला आहे. ऑस्ट्रेलियाचे 3 सामने शिल्लक असून 6 गुणांची कमाई करू शकतात. म्हणजेच हे तिन्ही सामने जिंकले तर 13 गुण होऊ शकतात. यासह उपांत्य फेरीत जागा पक्की होईल. ऑस्ट्रेलियाने 2 सामने जिंकले तरी त्यांची जागा सेमीफायनलमध्ये निश्चित आहे. तर इंग्लंडने या स्पर्धेत चमकदार कामगिरी केली असून 3पैकी 3 सामने जिंकले आहेत. सध्या इंग्लंडचे 6 गुण असून 4 सामने शिल्लक आहेत. त्यामुळे इंग्लंडकडे 14 गुण कमवण्याची संधी आहे. इंग्लंडने 4पैकी 3 सामने जिंकले तर स्थान पक्कं होईल. 2 सामने जिंकले तरी काठावर उपांत्य फेरी गाठेल, पण नेट रन रेट अडचणीचा ठरेल. तर दक्षिण आफ्रिकेने 4 सामन्यात 6 गुणांची कमाई केली असून उर्वरित 3 सामन्यात आणखी 6 गुण कमवू शकते. 3 सामने जिंकले तर 12 गुण होतील. तसेच सेमीफायनलचं त्यांचं स्थान पक्कं होईल. 3पैकी एक सामना गमावला तरी सेमीफायनलमध्ये ते जागा मिळवू शकतात, पण नेट रन रेटचं गणित महत्त्वाचं ठरेल. भारताने आतापर्यंत 4 सामने खेळले असून 2 सामन्यात विजय आणि 2 सामन्यात पराभवाचा तोंड पाहिला आहे. त्यामुळे उर्वरित 3 सामन्यात विजय मिळवावा लागेल तरच 10 गुण होतील. म्हणजेच प्रत्येक सामना करो या मरोची लढाई आहे. एका सामन्यात पराभव झाला तर जर तरवर भारताचं गणित येईल. न्यूझीलंडने 3 सामने खेळले असून 2 सामने गमावले आहेत. त्यामुळे 2 गुणच आहेत. त्यामुळे उर्वरित 4 सामन्यात विजय मिळवला तर 10 गुण होतील. एकही सामना गमावला तर ते सेमीफायनलमधून बाहेर होतील. तर बांगलादेशने आतापर्यंत 4 सामने खेळले आहेत. त्यात फक्त एका सामन्यात विजय मिळवला असून 2 गुण आहेत. उर्वरित 3 सामन्यात विजय मिळवला तर 8 गुण होतील. पण असं असूनही ते सेमीफायनलमध्ये जाऊ शकणार नाहीत. त्यात एक आणखी सामना गमावला तर त्यांचा पत्ता कट होणार आहे. तर श्रीलंकेने सध्या 3पैकी 2 सामन्यात पराभवाचं तोंड पाहिलं आहे. त्यात ऑस्ट्रेलियाचा सामना ड्रॉ झाल्याने 1 गुण पदरात पडला आहे.
आता उर्वरित चार सामन्यात विजय मिळवला तर 8 गुण मिळतील, म्हणजेच 9 होतील. पण येथेही जर तरचं गणित, म्हणजेच इतर संघाच्या कामगिरीवर अवलंबून राहावं लागेल. पाकिस्तानने आतापर्यंत खेळलेल्या तीनपैकी तीन सामन्यात पराभवाचं तोंड पाहिलं आहे. त्यामुळे उर्वरित चार सामन्यात विजय मिळवला तर 8 गुण होतील. त्यामुळे एका सामन्यात पराभव आणि पत्ताकट अशी स्थिती आहे.